जरा या बाजीनं काय खेळ केला आज तर झिटीनं आज बाजीला घेऊनच आलो. मैदानातच थांबायची इच्छा गेली पाकच. रागानं भरलाय गाडीत. लय बाजी नाराज केल्या. सगळं पर्याय करून बघितलं बाजीला. तिकडं आप्पा सोडवलं काय? हा.
त्या बैलाचं काय झाले, पाक आवाळ आहे बैल कोणी शिरकट.
होय.
होय, खरंच आहे तर.
इथं
आपण आयुष्य गेले, 31 वर्ष गेली माझी यात.
मग तुमचं काय म्हणणं आहे, काय करायचं?
अजिबात नाही, बैल थांबवायचा.
थांबवायचंच.
होय.
मैदान दाखवायचं ना.
अजिबात नाही तर काय नाही तर 8 दिवस संपलं नाही, काय नाही विचारा.
काय प्रॉब्लेम काय आहे नक्की याचा?
मी काय म्हणतो माहिती का, पुढल्या हे पुढला नाही शरीर त्याचा छाती छाती भरून तिची आली तर.
हां. भरून आली आहे?
हो, त्यामुळे बैल असं करतोय, बाकी काही नाही, अजिबात काही नाही. बैला प्रॉब्लेम काय नाही आणि बैल इतका पळणार आहे, नीट पळेल, त्याची कुणाची बी गाडी मारणार ते.
म्हणून तर प्रयत्न करतोय आम्ही. तर प्रयत्न सक्सेस होणार.
हा, म्हणून तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं होतो, बैलाला हे स्टेटमेंट करा.
कुठली डेट मग टीव्ही हा चोळून घेतला तर?
हो. चोळून नाही, बैल चोळाई नाही, काय नाही. आणि त्यांच्याकडे काय नाही अवस्था, काय नाही, अजिबात काय नाही त्यांच्याकडे. आम्ही पाहिलं आपलं बघितलं गेलं लगेच सांगतो मी काय करायला लागतं काय नाही.
आकाडले का वाटतोय तुम्हाला?
बैल आकार नाही, पाकच आकार नाही बैल तर.
माहिती का आणला यानं तरी हात.
मी म्हणते तुम्ही फोन केला असं टेन्शन दिले, मला वाटलं कुणाला बाहेर जाताना उडीवलं का काय.
टेन्शन.
काय झालं?
लागलं. ह्यांनी फोनवर म्हणलं लवकर ये, टेन्शन दिलंय बाजीनं.
नाही नाही, या बैलाचा काय दोष नाही बरं का अजिबात.
बाजीने टेन्शन दिलं म्हणजे. आ भरला गाडीतून आलो, चुलताना बिलताना बघायला बसलो नाही म्हटलं जातो का.
मी तुम्हाला सांगतो, मी बरं का बैल बघितलं गेली सांगतो मी, ह्या बैलाला हे झाले, फक्त 8 दिवस बैल बसून ठेवायचा आणि मी सांगतो ती ट्रीटमेंट करायची बैलाला.
चालतंय, चला ते एकदा ते करू. आता सगळं झालंय.
मग तुम्हाला त्या दिवशी मी काय सांगितलं तुम्ही?
हो. छातीत तर नाही भरलेला, ते पण चेक केलं.
खाली खाली खाली.
लपकत नाही काय नाही. हा. काय नाही लपकणार काय नाही. ते आप्पा मग ते एक विषय करू मग कसा.
गॅपवर त्याला माहिती असू दे. एवढं काय आहे ना, काय काहींची बैल वर्ष वर्ष दीड दीड वर्ष दमवते त्या.
मी 3 वर्ष काढली.
मग असू दे, काय आता शेवटी
आता नशीब उघडेल.
उघडाल का नाही बघायचं, आपल्याला होतं तेवढा प्रयत्न करत राहायचं.
देव बघतो.
होय, काय सांगाल ते करतोय आपण.
शेवटी नशिबाचा पण खेळ आहे.
होय, नशिबाचा खेळ आहे, काय आपण तसं म्हणू शकत नाही कोण कधी कुठं पुढं जाईल आणि कोण कुठं राहील. बाजी
कुठला बैल पळाय, कुठला दिवस धावत
तेच की सेकंदाच्या मैदानात एक सरळ पळाला आणि इथं आल्यावर आता <laughs> पब्लिक लावून पळवलाय.
चांगला पळाला तिथे.
तोंड करा हो. काय तोंड आहे गाडी.
सेकंदाच्या मैदानाला पळायला चांगला, म्हणून मला आज कडनं पळवायचा. आणि पब्लिक पब्लिक तोंडापासून कडपर्यंत पब्लिक उभा
तिथं का चांगला पळाला.
केलं.
एवढं मानानं उभा राहिलेली बाजी म्हणून.
चांगला पळाला.
बाजी काय झालं सुट्टी.
तीन फेर याच मैदानाला असं काय त्या मैदानाला.
हा. मालिक पण यायला तसं केलं हे काय ह्याच्यात तांब्यात.
तांब्या झालं मधलं.
आता पण तसंच आहे, तांब्यात मधलं जाते. आता तोच पर्याय. आता हात जोडलं मी याच्यापुढे सगळं सगळं प्रयत्न केले.
आताच मग चांगलाच पळाला.
अजून मी इस्लामपूर बोलायला केलं.
होय, आताच मध्ये पळत होतं परत.
इस्लाम मैदानी भीतर.
उजवीला पण पळत होता चांगला. आता खांदा बदललाय का आणि काय कोणाचं आणि डोसक्याला ताप आहे.
अमोल भाऊजी म्हणत होते की तुम्हाला उजवीन देऊन बघूया.
म्हणते तर भ्याच वाटतंय ग.
मैदानात नाही की काय रे आहे का.
मैदानात अडचणीत नाही असं. आता तो नंदी घातलेला आपण काय त्यांच्या पुढे पण जायला लाज वाटत. त्यात मी आलो म्हटलं दादा नाराज आहे का वगैरे म्हणून आलो.
पण आपल्याला आपण सांगितलं होतंच की त्यासनं.
नाही खरं स्पष्ट काल काय अर्धा आत्ता जाता पायरा झाला, फोन आला त्यांचा, नाहीतर मी रायबाल नाही असत तर त्या तर नाही म्हणत होतो मी, स्पष्ट राहिलेला असा असा विषय आहे. नाही तर पाहिजे पाहिजे म्हणजे द्या बाबा, काय पर्याय नाही. आता तुमचं गाव कुठलं?
इस्लाम.
लांबपूर.
इस्लामपूरमधून आलाय सई दादा.
तर काय बा
आत्ता ही घरी आले दोघं. मला वाटलं तुम्हाला फोन आलाय काय.
नाही, बाजीला बघायला लागला आपला रायबाला.
रायबाला.
बघितलं का मग?
बोला की.
आधी शेडवर आलेत वाटतं, इथं कोण नाही म्हणल्यावर घरला आले तर तुमचा फोन आला, मी बोलतच आलेली.
हा.
कोणाचा आहे का रे?
इथून बारके
त्याला मग तिला
होय.
असल्यामुळे बाहेर जातो.
हा.
इथून बारके असल्यामुळे.
त्याला इतराच
नाही सण मोठी घातली होती तर.
केस मोठी टाकलेली टाका झाली जखम.
आता त्याचा नंबर नाही कशाला द्यावा कोणाचा आहे?
ती नाशिक टाकलेली इथून.
हा.
नाशिक मी जखम होती.
आणि इसने लय मावा लय म्हणजे भयानक मावा इसने.
काय आपण कशाला कशाला सांग बघ की जाऊन
म्हणून
अरे व्यसन ती मोठी टाकली की परत पळायला लागला चांगला की परत असं हे केलं का नाही.
काय रेट असेल ते. अरे मी लावाय जाऊन घे.
मुरकीला लावायचं, मुरकीला काढलेला आहे.
त्यानं सांगितलंय रे त्याला एक जण.
तुला इसने लय म्हणजे लय मावा
सांगितलं, बघायला जाऊन विचार का दिलंय.
लय बाय काढते लय मावा इसने.
विचारून बघा.
शंभरच काम आहे ते मुंबई.
बाजी हे काय काय कमेंट केलं फोडा म्हणून हो म्हणून फोडा काय मारून बैल पडते ती.
मारले काय पैसे.
हा.
त्याला काय कळतंय का मारती?
त्याला काय कळतंय मला पळायसाठी मारते ती.
त्याला काय संबंधच कुठं काय त्याचा.
आमच्याला पळी होती कवाच मारित नाही.
ह्याचा हे आपल्या गावातलाच आहे मित्र दादा मधने.
हम्म.
त्यांचं बैल असतो बाहेर काटवत असतो काही म्हणजे इथलं मैदान खेळत नाही ते शक्यतो करून.
होय. त्यांचा आणि कायम गटपास सेमी.
ते आपल्याकडे आहे, आपल्याला गटपास नाही, त्याला गटपास होतो सेमीत मार खातो म्हणजे ते पण कसा.
तुम्ही पैरं पण चांगलं करताय ना टॉपचं.
चांगलं आहे, काय करा
पैर चांगला असतो की.
मग का असं होतंय?
बाकी बा बक्का काय झालं नियोजन?
बोलाल ना.
हा.
बघायचं चाललंय आपलंच पान चढलं नाही.
<laughs>
तुमचं काय झालं आता?
ती मीलाच मार खातो.
आपल्या सेमी.
सेमी, हा हा.
केवढ्या हो एवढ्या एवढ्या अंतर मार इतीच हातभर असं.
तीच की सेमीला उतरते ती सगळीच. आता काय त्याचा पण दिवस याच असतील.
त्यांचं बा काय चाललं.
आता याच्यावर लक्ष कमी करायचं आपण आणि इकडे लक्ष द्यायचं जास्त.
होय, द्यायच.
ते एक मधला ती तीन काय काय कमेंट असे आले त्या ह्याच्या जागा ब्रह्माने असं बरं झालं असतं.
होय
<laughs> त्यो काय करतोय?
होय, त्याला नेला असता बरोबर.
अहो ते काय आता व्हिडिओ ते येईना झाले, कारण की ते व्हिडिओ करायचं तेव्हा सुचतच नाही, कारण एवढं जमत होतं. आणि म्हणजे व्हिडिओ आपण बंद करायला लागते, कारण त्याजवळ जायला लागते, एवढं पोरं लागते.
त्याचं रूपच एकदम रौद्र होतंय.
त्या त्या मालकांना आधी सांगितलं, पब्लिक बघितलं की ॲग्रेसिव्ह होतं, म्हणजे लय तापतो. आता इथं आम्ही फिरून येतो ना, एवढं नाही दमत. दोन्ही खालती पोरं
दोन्ही खांदे.
गाडी वळवले काय एकदम घोड्यागत पाय केलं वरती.
मग त्याला
कोणी नुसतं मागणं करायचं नाही, हा करायचं नाही, नुसतं पाळायचं फक्त. एवढं बरं वाटतं की एका रेषेत येतं, इकडे तिकडे बघत नाही, त्यामुळे भारी वाटतं.
चांगला आहे.
हे एक आपला बाबरे, बाबऱ्या तर लय आपलं म्हणजे बाबऱ्यानंच आपलं
बाबऱ्या.
शांग हे चांगलं शहाणाच पळत.
काय त्याचं काहीतरी बिघडलं असेल, बघूया की. बस बाळा बस, बाजी बस.
बस बाळा दमून आलायस.
ध्यान
<laughs> बस आता. काय झालं हो?
तर साहेबांच्या नाक्या बघितल्या, नाक्या पण बघून झाल्या. साहेबांना लय नाराज केले, लय म्हणजे आपण सगळं पर्याय केलं. आता माझी जाण करतो ती पण म्हणजे 8 दिवस जरा थांबते, माझ्या परीने बघतो, म्हणजे काय असेल त्यांचं ते ती बघायचं. नाही तर मी म्हणतो एक महिनाभर आपल्या मित्राच्याकडे जाऊन येणार, कारण की ते मग त्या एका महिना तुला गुलाल घेऊन देतो, फक्त तू दावण बदलायचीस. मग काय आपल्या गावातच आहे
दावणीचा पण फरक असतो काय?
म्हणते ते असं बघाय. आता सगळं पर्याय करायचं आता नाही असू दे, नसला उपयोगात तरी आपलाच आहे बाजी. आता एक पर्याय तोच करायचा आहे, एक महिनाभर देऊ तिकडं त्याला.
हा
आता शेडबीड बांधून देतो त्या घरापाशी, जाऊ दे महिनाभर.
हा.
तिथं आहे ऊस आहेत का त्याच्या पलीकडे घर आहे, मग तिथं बांधून आपलं मग बयासुरा लागतोय का, मग आपण काय आदनमधनं जाऊन तेवढंच जरा बघायचं, आधीमध्ये जाऊन आपल्या फॅमिलीला शेअर करायचं, भाजी असा आहे तसा मसाला हे केलाय ते केलं.
होय.
मग सगळे नियोजन तेच करणार मित्र तिथनं पुढे, म्हणजे कुठं पळवायचा, कधी फेरं द्यायचं, काय करायचं त्याचा ते बघतो. आणि शेट तयारीत राहावा आता. आता लय आम्ही तुम्हाला पळवण्याचा भरपूर प्रयत्न केला, भरपूर म्हणजे भरपूर. तुम्हाला वाटतंय दावण तुम्हाला महिनाभर सोडायला लागणार असं आम्हाला वाटतंय. हा
होय.
चला घेतो आवरून. आणि हो, सुलतान आपले सीमेला गेलेले आहेत.
हो, सुलतान छान, म्हणजे सुलतान पण असाच करत होता.
सुलतान पहिल्यांदा याच्यातच करत होता बाजी कातरायचा
मोठ्या मैदानात ह्या बारक्या मैदानात फेरायला पण बाहेर जायचा ना आता.
वैतागलेली ती पण. आता आपण जेव्हा वैतागलो ना तशी, मग शेवटी त्यांनी महिना 2 महिने काढला ना सुलतानला बाहेर, परत आणि काढला, परत आणि त्यांनी तसं केलं, खांदा बदलला गेला.
नाहीतर काय.
खांदा बदलल्यापासून जेव्हा बाबाने बिरकीट लावली, आता सलग मला वाटते 4 मैदान, 3-4 मैदान गट पास केला, एका मैदानात गुलाल घेतलाय, आज गट 2 छकड्या मारलाय, आता सेमीला गेला.
मग
मग आता मला तिकडे जायचं आहे, राहू दे आपलं नाही मित्राच तरी अभिमान वाटतो.
अभिमान. होय, इकडं नाही तिकडं खुश व्हायचं, खुश राहायचं हो का.
हा आणि
ही ही जी नैराश्य असते का नाही, ती कायम नसतं.
अजून आपले दिवस नाही ते सोडून.
हा.
आणि येऊ शेट जाणार आहे आता 25ला नेरले मैदानात.
बाबऱ्या. आणि रायबाला पण न्यायचा 25ला नेलेल्या मैदानात, कारण रायबाचं आता चालू झालं म्हणजे आपलं त्या हळूहळू मोडत नाही.
मोडत हो, आणि असेल तशी गाडी जाते, त्यातनं जायला थोडं पळल, काय करल ती करल.
होय. नाही, चांगले ह्याचा पायरा म्हणजे आता आत्ता जे आलेले दादा.
ते सांगूया की म्हणजे पैरानंतर शेअर करू.
दादा तर तो पायरा का चांगला आहे पायरा.
होय.
झाला तर बाबऱ्याबरोबर होईल एक नंबर होईल पायरा.
आता त्यांना आपल्या युट्यूब म्हणजे व्हिडिओ शेअर करायचं होतं आणि ते आता बोलले जाता नको नको तर म्हण.
का नको?
त्यांचे दादा व्हिडिओ बघते, त्यांच्या दादांना यायचं.
हा, ते मला मला ठेवून गेली होती. अशी लय जण आपल्या इथून सबस्क्रायबर फॅमिली गेल्या, आम्हाला व्हिडिओ घेऊ नका अहो का तर अहो मी सगळ्यांनी सांगता आलोय, परत घरातले बघितली की म्हणणार तू एकटा गेलास.
मला नेलं नाही.
तसं आता या पण विषय झाला.
आय म्हणला दादा सांगा कुठं आलाय, नको. <laughs> चालतंय तर.
<laughs> चालतंय, आता घेतो साहेबाचा आवरून ते.
आणि हो का, व्हिडिओच्या माघारी तर सांगणारच, व्हिडिओत पण सांगते, नर्वस व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही.
हा. नाही नाही नाही, नर्वस त्याला तेवढं वाटतंच की
तेवढं वाटणार ती सोडून द्यायचं, बोलून दाखवायचं नाही.
हा.
पुन्हा कसं असतंय, आज नाही त्याचं काय असेल ते असेल, नशिबाचा भाग.
जा जाऊ दे एक महिना पुढं तिथं जाऊ दे.
उद्या तर उजडल ना आपलं नशीब.
कधी ना कधी उघडेल.
मग ती पळतंय का नाही ती बाबऱ्या, त्याला पण लय पळवायचा नाही आपला, गॅप देऊन गॅप देऊनच पळवायचा.
4-5 दिवसाचा गॅप.
एवढा तो बारका आहे अजून, दात कुठं लावलाय त्यानं.
होय की 4-5 दिवसाचा गॅप असतो.
आणि कमेंटमध्ये सांगा आपल्या बाबऱ्याला किती दिवसाच्या अंतरानं पळवू देते
हो, लागला कुठे उपसायला.
खुटी उपसायला बाबऱ्या.
ए
आणि आपल्या बाबऱ्यानं गट पास केला, ट्रॉफी मिळाल्यावर त्याच्या मालकाला किती, म्हणजे जुन्या मालकाला किती आनंद झाला हो.
जुन्या मालकाला लय आनंद झाला, लय म्हणजे लय आनंद झाला. मला म्हणते चिकन बाई तुम खुश हो ना, म्हटलं बास खुश आहे म्हटलं आम्ही.
म्हणजे मोठ्या मैदानात जाऊन गट पास करायची चेष्टा आहे हो मोठं.
आणि पहिलंच त्याचं मैदान होतं तसं म्हणायचं, मोठं मैदान. आता नेलं न्यायचं आहे, तो जर पायरा झाला, पायरा चांगलाच आहे, झाला तर 100% पळवायचं. त्या साहेबांनी पायरा बघूया, नाहीतर ब्रह्मानो ब्रह्मा बघू, ब्रह्मावर पळवू नाहीतर दुसऱ्यावर पळवू. ह्या काय
ब्रह्मा ते आत्ता सांग आलेला दादा काय सांगत होता, आमचा पण सेम असाच होता, घ्याचा पायाखाली बघायचं.
सेम.
तर ती काय करायचं, इथं एवढी सवय नसल्यामुळे ती कंट्रोल कसं करायचं. पिलू जरा घे म्हणावं आता बाळा, सरळ पळायचं, बाकी काय नाही. हं बरं त्याला द्या त्याचा खाऊ पाणी,
त्याची आता नक्क्या पण बघितली आली आली.
त्याच्या नक्कीला पुढच्या पत्री मारून घेऊ एक.
चालतंय.
झोप बाळा झोप.
हा, खरंच बोलतोय, आवाज येतोय की.
ती समाधान आहे.
समाधान आहे.
हा जर आता तुम्ही कमेंट आल्या तसं आणि कोण म्हणलं मारला असतं तर आता भेट बसला असता, काहीतरी केलं असतं.
होय, तिथं आल्यावर तेव्हा मला आवाज आता तिथं समाधान आहे.
आता मी सुटलो, समाधान आहे मला.
चालतंय, चला.
त्यानं लय हालात काढले हो,
आलात का त्यांनी सगळे दिवस बघितले.
बघितली ती
कुठल्या दारात ना आपण त्याला उभा केला आपलं आपल्याला माहिती, आपण बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही. म्हणून एक दिवस असा येईल, त्या दिवशी तसं होईल आणि असं होईल. <laughs> होय ना रे?
एक ना एक दिवस येईल, प्रयत्न करत राहायचं.
हो का? एक जण आपल्याला खुश करतोय ना बाबऱ्या, खुश.
काय शेट करणारच खुश, त्यात काही विषय नाही. फक्त जरा अजून पिल्लू बाई काय हळूहळू शिकल, step by step by step.
खुश. हो का?
तर मधले ताक नसते.
ह्यो सेम जुगार आहे. लागल त्याला लागल, सगळी डाव टाकतात बरोबर. लय लोड घ्यायचा नाही, खेळ म्हणून खेळायचं. 50 वेळा सांगितले, सोडून द्यायचं. बाजी झोप बाळा तू जरा आता विश्रांती घे, पाणी पे, खाऊ खा.
चला.
हां चला, मी पण जाते, आईंच्या बरोबर जायचंय मला.
नाही नाही नाही, व्हिडिओ एडिट कर आणि चार्जिंग कमी आहे, व्हिडिओ एडिट कर, सोड.
तिथे दवाखान्यात बसून व्हिडिओ एडिट करणार. अपॉइंटमेंट आहे.
गेले गेले व्हिडिओ एडिट कर.
एडिटच करायला लागत नाही, कारण आपण काय असं म्हणजे डायरेक्ट सोडायचं आता. चालते.
आणि जाऊ दे, आपल्या बाजी कधी ना कधी पळेल.
होय.
बाजी आता जरा लक्ष कमी करून इकडे लक्ष द्यायला आपल्याला.
लक्ष कमी करून म्हणजे आपलं चालवून वगैरे आणणे एवढंच.
व्यायाम. ते नाही आता ते मित्र.
हां, ती करणार आहेत सगळं.
कारण की त्यानं मला शब्द दिला एका महिन्यात गुलाल. मग काय कोणाला नको आहे, गुलालासाठी तर धाड पडतोय आम्ही.
होय.
मग आपल्याला गुलाल राहू दे म्हणले, चाळा पळू आधी म्हणून.
सळा पळवा, गुलाल काही शेवटी तर नशिबाचा भाग आहे.
म्हणून त्या दावणीला देणार आपण.
चालतंय की, बरं चालतंय, चला.
चल, चल.